मराठी भाषा गौरव दिन हा मराठी भाषेच्या गौरवासाठी साजरा केला जातो. हा दिवस 27 फेब्रुवारी रोजी साजरा होतो, कारण याच दिवशी प्रसिद्ध मराठी साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांचा जन्म झाला होता. त्यांनी मराठी साहित्याला अनोखी उंची मिळवून दिली आणि मराठी भाषेच्या समृद्धतेत मोठा वाटा उचलला. त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा होतो. मराठी ही एक समृद्ध भाषा असून तिचा हजारो वर्षांचा वारसा आहे. संत साहित्य, अभंग, ओवी, पोवाडा यांसारख्या साहित्य प्रकारांनी मराठी भाषेची ताकद वाढवली आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांसारख्या संतांनी ही भाषा लोकांपर्यंत पोहोचवली. पुढे साहित्यकारांनी काव्य, कथा, कादंबऱ्या, नाटकं, निबंध यांद्वारे मराठीला अधिक संपन्न बनवले. 27 फेब्रुवारीला महाराष्ट्रभर शाळा, महाविद्यालये आणि सांस्कृतिक संस्थांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, मराठी ग्रंथ प्रदर्शन आणि साहित्य संमेलन घेऊन मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार केला जातो. राज्य सरकार आणि विविध संस्थांच्या माध्यमातून मराठी भाषा टिकवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. आजच्या डिजिटल युगात मराठी भाषेच्या वापराला अधिक चालना देण्याची गरज आहे. इंग्रजी आणि इतर भाषांच्या प्रभावामुळे मराठीत बोलण्याची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे मराठीला सशक्त बनवण्यासाठी आणि तिच्या जपवणुकीसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. मराठी भाषा ही आपली संस्कृती आणि अस्मिता दर्शवणारी भाषा आहे. त्यामुळे तिच्या संवर्धनासाठी प्रत्येकाने योगदान दिले पाहिजे.